पार्थ पवारची एकट्याची कसे असेल, अजितदादांची असेल, हे आपले निष्कर्ष आहेत. चौकशी अंती सगळं बाहेर येईल आणि त्याचा महानगरपालिकेच्या निवडणुकीशी काहीच संबंध नाही. रुटीनमध्ये एखादा विषय समोर येतो आणि त्याची पण चौकशी व्हायची आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय हे कुठल्याच भ्रष्टाचाराला सहन करत नाहीत. महायुती म्हणून निवडणुका नाही झाल्या तर हायब्रिड युतीचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे काय, इंद्रायणीचं गाईडलाईन मिळाली, पवना नदीची गाईडलाईन त्यांना मिळायची, असे बरेचसे विषय झाले.
दादा, काय सांगाल, Pimpri-Chinchwad महानगरपालिकेच्या निवडणूक डोळ्यासमोर ठेवून भारतीय जनता पार्टीने अजित पवार, पार्थ पवार यांच्यावरती अशा म्हणजे हे प्रकरण काढलेलं आहे असं काही नागरिकांमध्ये बाहेर चर्चा चालू आहे.
जे न देखे रवी ते देखे पत्रकार. सूर्याला जे दिसत नाही ते पत्रकाराला दिसतं आणि त्यामुळे कालपासून तुम्ही पत्रकारांनी ही हा एक आपला अंदाज वहिनीने पुढे हा एक आपला अंदाज मार्केटमध्ये टाकला आहे की महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अजित पवारांना दणका देण्यासाठी देवेंद्रजींनी खेळले खेळ, असं काही नाही आहे.
आपण काय सांगाल त्याबद्दल?
रुटीनमध्ये एखादा विषय समोर येतो आणि त्याची पण चौकशी व्हायची आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय हे कुठल्याच भ्रष्टाचाराला सहन करत नाहीत. इमिजिएट तहसीलदार सस्पेंड केलेला आहे. ॲडिशनल I G R ह्या लेवलचे राजेंद्र मुठे हे इन्क्वायरी ऑफिसर अपॉइंट केले आहे. त्यांनी काल संध्याकाळी ऑफिस क्लोज होण्यापूर्वी फौजदारी दावा कोणाकोणावर दाखल करायचा जी यादी केलेली आहे, इतक्या वेगाने हा विषय पुढे चालला आहे. आणि त्यामुळे आत्ताच आपण ह्या निष्कर्षामध्ये येणं बरोबर नाही की त्यात पार्थ पवारचे इन्व्हॉल्वमेंट आहे का पार्थ पवारच्या कंपनीचे आहे, पार्थ पवारचे एकट्याचे कसे असेल, अजितदादांचे असेल, हे आपले निष्कर्ष आहेत. चौकशी अंती सगळं बाहेर येईल आणि त्याचा महानगरपालिकेच्या निवडणुकीशी काहीच संबंध नाही. माननीय देवेंद्रजींनी पूर्ण महाराष्ट्राचा विभागशः प्रवास केला. प्रत्येक विभागाच्या प्रवासामध्ये प्रत्येक जिल्ह्याला एक तास दिला. म्हणजे पुणे विभागाच्या बैठकीला तर त्यांना मुंबईला जायची घाई होती, पण ते म्हणाले नाही, मी एक एक तासाचे पाच जिल्हे करणं मग जाणार. त्यात त्यांनी गाईडलाईन दिली की शक्यतो निवडणुका युती म्हणून झाल्या पाहिजेत, महायुती म्हणून. महायुती म्हणून निवडणुका नाही झाल्या तर हायब्रिड युतीचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे काय, तर Pimpri-Chinchwad महानगरपालिकेमध्ये समजा प्रभाग किती आहेत दादा? बत्तीस. तर त्यातल्या बावीसमध्ये युती झाली, दहामध्ये मैत्रीपूर्ण झाली. पण अधिकाधिक ठिकाणी ती हायब्रिड युती का होण्या करण्याचा प्रयत्न करा जिथे शक्य नाही आहे. आपली ताकद आहे त्यामुळे शक्य नाही, सहयोगी पक्षाची ताकद नाही म्हणून शक्य नाही, तिथे तुम्ही स्वबळावर लढा. अशी क्लिअर गाईडलाईन आम्हाला मिळाल्यामुळे मी गेले आठवडाभर नगरपालिकांच्यासाठी जो प्रवास करतोय त्यात ईश्वरपूरमध्ये युती आहे, मग पुढे गेलो तर आष्ट्यात आहे, शिराळ्यात आहे, पण तासगावमध्ये नाही, पुढे गेलो तर विट्यामध्ये नाही, पुढे गेलो तर आटपाडीत नाही. हेच आम्ही कोल्हापूर जिल्ह्यात आलो तर मग कागलमध्ये आहे, पण मुरगुडमध्ये नाही. तर असा तो लोकसभा आणि विधानसभा ह्या टाईट सीट डिस्ट्रीब्युशन करायचं असतं. अदरवाईज ते युतीला मजा नाही, एका दुसरीत मैत्रीपूर्ण लढायचं असतं. पण स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कार्यकर्ता जो राबतो त्याला न्याय देणं हे महत्त्वाचं असतं. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी युती नाही असं होईल, पण ती मॅक्झिमम ठिकाणी करा असाच मेसेज आम्हाला देवेंद्रजींनी दिलेला आहे.